परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील शिंदे वस्तीवरील शिक्षक जाधव SD हे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात बऱ्याच दिवसांपासून अनुपस्थित असून देखील तुळजापूर तालुक्यातील काटीबीटचे विस्तार अधिकारी तथा परंडा गटशिक्षण कार्यालयातील तात्पुरता पदभार असणारे गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांच्याकडून संबंधित शिक्षकाला पाठीशी घालण्याचे काम चालू आहे. शिंदे वस्तीवरील शिक्षकांची हजेरीची माहिती घेतल्यानंतर त्यातून अनेक धक्कादायक गोष्टींचा उलगडा झाला आहे. शिंदे वस्तीवरील शिक्षक जाधव SD हे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात काही दिवस बेकायदेशीरपणे रजेवर आहेत, तर जानेवारी महिन्यामध्ये 7 दिवस कोणताही शिक्षक शाळेवर नसल्याचे शिक्षक हजेरीवरून माहिती मिळाली आहे. परंडा तालुक्यातील शिक्षण व्यवस्थेवर प्रभारी गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांनी गटशिक्षण कार्यालयातून नजर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु चिंचपूर बुद्रुक येथील शिंदे वस्तीवरील शिक्षक बऱ्याच कालावधीपासून अनुपस्थित आहेत. या सगळ्याच कारभारामुळे शिक्षण विभागावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील शिंदेवस्ती शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत 15 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. इयत्ता पहिलीचे 3, इयत्ता दुसरीचे 7, इयत्ता तिसरीचे 2 तर इयत्ता चौथीचे 3 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याकरिता 2 शिक्षकांची नियुक्ती केली आहे. जाधव SD हे 11 मार्च 2024 रोजी तर श्रीमती विभूते MA ह्या दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी रुजू झाले होते, परंतु श्रीमती विभूते MA ह्यांना प्रतिनियुक्तीवर सोनारी येथील जिल्हा परिषद शाळेवर पाठवण्यात आले आहे. यामुळे शिंदेवस्तीवरील 15 विद्यार्थ्यांसाठी जाधव SD हे एकमेव शिक्षक राहिले होते. परंतु जाधव SD देखील डिसेंबर महिन्यात 4 डिसेंबर 2024 ते 21 डिसेंबर 2014 पर्यंत अनुपस्थित असल्याचे दिसून आले आहे. 23 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत शाळेत हजर राहून शिक्षक हजेरीवर स्वाक्षरी केल्याचं दिसून येतं. त्यानंतर पुन्हा जानेवारी 2025 मध्ये 1 जानेवारी 2025 ते 16 जानेवारी 2025 पर्यंत अनुपस्थित असल्याचं दिसून आलं. त्यांच्या अनुपस्थित शिक्षण विभागाकडून शिक्षक मोहोळकर PM यांना 3, 7, 16 जानेवारी, शिक्षक गवारे VK यांना 4, 8 जानेवारी तर शिक्षक देशमुख BM यांना 9 जानेवारी रोजी शिंदेवस्तीवर अध्यापन करण्यासाठी पाठवण्यात आल्याचे शिक्षक हजेरीवरून दिसून येते. तर दिनांक 1, 2, 5, 6, 10 आणि 13 जानेवारी रोजी या 7 दिवसांमध्ये कोणताही शिक्षक शाळेत न गेल्याचे दिसून येते. त्यामुळे शिंदे वस्तीवरील 15 विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. शिक्षण विभागाचे संबंधित तुळजापूर तालुक्यातील काटीबीटचे विस्तार अधिकारी तथा परंडा गटशिक्षण कार्यालयातील तात्पुरता गटशिक्षणाधिकारी पदभार असणारे अर्जुन जाधव, केंद्रप्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक यांना या शाळेवरील शिक्षकांची अनुपस्थिती दिसली नाही का, सातत्यानं शिक्षण विभागामध्ये शिक्षकांची माहिती येते, मग तरीही शिक्षण विभाग अनभिज्ञ कसा, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गटशिक्षणाधिकारी यांची प्रतिक्रिया समजेना. चिंचपूर बुद्रुक येथील शिंदेवस्ती शाळेतील शिक्षक यांच्या अनुपस्थित बाबत प्रभारी गटशिक्षणाधिकारी अर्जुन जाधव यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता भ्रमणध्वनीवर संपर्क होऊ शकला नाही. गटशिक्षण कार्यालयात माहिती देण्यास टाळाटाळ. गटशिक्षण कार्यालयातील लिपिक यांना याबाबत विचारलं असता त्यांनी प्रभारी गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांना भ्रमणध्वनीवर संपर्क केला, याबाबत माहिती देतो येईल असं सांगून माहिती देण्यासाठी सतत टाळाटाळ केली जात आहे. यामुळे शिंदेवस्ती शाळेतील शिक्षक अनुपस्थित प्रकरणात प्रभारी गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव हे शिक्षकाला पाठीशी घालत आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.